बघा हां, घरी कोण नाही तर कशी कॉट कशी अडवली बघा. आणि येता जाता मला बघते आतमध्ये, नाहीतर रोज तिच्या खॉटवरती झोपते, नाहीतर खाली पण झोपते लादीवरती. तिला लादी जास्त आवडायला लागली उन्हाळ्यामुळे. मग मी फिनेल डेटॉलने लादी पुसत असते दोन तीन टाईम. मग मस्तपैकी लादी, आणि घरी कोण असलं की खॉट. आणि कोण मी जरा बाजूला अशी बसली बरं बसली की उडी मारून खाली जाणार. मला खूप रिस्पेक्ट देते, माहीत नाही, पण मी जर बाजूला जाऊन पडली तर ती राहणारच नाही खॉटवरती, उडी मारणारच. आणि मुलं असली दोन्ही पण, एक कोणी पण एक असू दे, तर त्यांच्याजवळ सगळं हातबीत लावून घेणार, सगळं करून घेणार, झोपली तर झोपणार पण. पण माझ्या बा मला मात्र ती मी कॉटवर झोपायला गेली की उडी मारून जाते कधी पण. अर्धी खॉट मी तिला दिली, अर्धी मी वरती झोपली, तरी पण थोड्या वेळाने उडी मारून जाणार, म्हणजे मम्माला झोपू दे एवढं म्हणजे तिला समजतं. छोटंसं पिल्लू माझं मोठं झालं तर मम्माला रिस्पेक्ट खूप देतं बाबा. Okay, bye.